मित्रांनो, तुमच्याकडे एक मित्र आहे का असा की जो तुम्हाला ज्याचं लग्न झालं आहे आणि तो तुम्हाला येऊन म्हणतो की लग्न करू नका, आहे की नाही? आणि तोच मित्र एखाद्या लग्नात वगैरे भेटला तर तो तुम्हाला म्हणतो तुझं कधी, तुझं कधी. मग करावं तरी करावं काय एखाद्या माणसानं, मला तुम्ही सांगा. तर मला सांगायचं असं आहे की आमचा एक आयटीतला मित्र मला गाठ पडला, तर तो म्हणत होता की लग्न करायचं भावा म्हणते, लग्न झालं पाहिजे. मी म्हणलं असं का? म्हणते आज मला सत्तर हजार पगार आहे, आज स्वतःचा फ्लॅट घेतला आहे, आणि ज्यावेळेस म्हणते रोज संध्याकाळी मी फ्लॅटमध्ये जातो, ज्यावेळेस दार उघडतो त्यावेळेस मी वाट कोण बघत नसते म्हटलं आपली. आणि राहिली गोष्ट म्हटलं आईवडिलांनी पण वाटायला लागली की यार लग्न व्हायला पाहिजे होतं, हे व्हायला पाहिजे. तर तो म्हणला की लग्न का व्हायला पाहिजे, म्हटलं की एखादी एक्साइटमेंटची जर गोष्ट झाली तुझ्या जीवनात तर तू जेवढी त्या मित्राला सांगत होतास तुझ्या बॅचलरमध्ये तेवढीच एक्साइटमेंटने ज्यावेळेस तू तुझ्या बायकोला एखादी गोष्ट सांगशील त्यावेळेस तिचं रिॲक्शन वेगळं असतं आणि मित्राचं रिॲक्शन वेगळं असतं. शेवटी कसं आहे म्हणतोय, लग्न अतिशय पवित्र गोष्ट आहे आणि लग्न ना समाजानं बदनाम करून टाकलेलं आहे. हे बघा, तुम्हाला बायको कशी मिळेल, काय मिळेल, किंवा मुलींना नवरा कसा मिळेल, काय मिळेल, हा तुमच्या शेवटी नशिबाचा भाग. कारण की आपल्या आजूबाजूला ऑलरेडी उदाहरण आहे ते बाबा खरंच एखादी मुलगी चांगली आहे पण तिला दारोडा नवरा मिळाला, एखादा मुलगा चांगला आहे पण तिला वाईट मुलगी मिळाली. पण असं सगळ्यांच्या सोबत तर होत नाही ना. कुठं ना कुठे तरी आपण विचार केला पाहिजे की बाबा संसार आहे, काहीतरी होणार, म्हणजे माणसं म्हणून नाही का भांड्याला भांडं लागणार, वाद होणार, या गोष्टी समंजसपणाने घेऊन जर आपण काही गोष्टी केल्या तर नक्कीच वैवाहिक जीवन चांगलं आहे. त्यामुळं विचार करा थोडं, पोरीने बी पोराने बी एक दोन पावलं मागं या, लग्नासाठी चांगला विचार करा. आणि अजून आता काय सांगू मी तुम्हाला, आता म्हणजे मला त्यानं बरंच सांगितलं लग्नाविषयी एक्साइटमेंट अशा की मी तुम्हाला सांगू शकत नाही बऱ्याच गोष्टी. पण तो एक म्हटला की ज्यावेळेस तुम्ही बायकोच्या सहवासात असता त्यावेळेस फिलिंग वेगळी असते म्हटला, कारण की जस्ट तुमचं लग्न झालेलं नाही पण तुमच्या कल्पना करण्याची शक्ती तर वेगळी आहे. भले शंभर कल्पना नाही खऱ्या होतील पण शंभरमधल्या दहा कल्पना तर चांगल्या असतील का नाही, ज्या ज्या कल्पना केल्या होत्या त्या कल्पना व्यवस्थित चांगल्या काम करतील, बाबा असंच घडलं, असं मी ठरवलं होतं तसंच घडलं, या गोष्टी. बाकी ह्यावर विचार करा, पण लग्नाला बदनाम करू नका. हे का नवरा बायको एक वेळ बदनाम असतील पण लग्न हे अतिशय चांगली संकल्पना आहे, चांगला संस्कार आहे आपल्यातला, त्यामुळे लग्नाला काही बदनाम करू नका. आणि बघा जमलं तर करा लग्न. धन्यवाद.